महाबळेश्वरमध्ये जगभरातले पर्यटक येतात आणि महाबळेश्वर एक हिल स्टेशन आहे. आणि मी आपले जपानचे यामाशिता सान यांना आपण निमंत्रण दिलं, पत्र दिलं होतं आणि त्या पत्रावर ते इथं आले. Welcome to Maharashtra. It's my home town. It is very famous hill station in Maharashtra. It is famous for strawberry. You know strawberry? Yeah, you. Thank you. Our state government is focusing on tourism and we share cordial, cordial relation with Japan. Many companies are there in Maharashtra. JICA also supporting us, many projects. आणि म्हणून मी मगाशी त्यांना कोनिचिवा, म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये कोनिचिवा आणि काय इराशाय मासे, अरिगोतो गोजाय मास, म्हणून त्यांच्या जपनीज भाषेमध्ये त्यांचं स्वागत मी केलं आणि त्यांना धन्यवाद दिलेले आहे. आणि म्हणून बघा, असे लोक एका पत्रावर येतात, त्यामुळे महाराष्ट्र यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप पोटेन्शियल आहे.